नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि आज सगळ्यांकडे गणपती बसवण्याची किंवा गणपती स्थापनेची सगळीकडे धावपळ चालू असेल, स्वयंपाकाचं तयारी चालू असेल. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदकाची सुद्धा घरोघरी तयारी चालू असेल, नाही का? तर अशा या बाप्पाचीच आपण आज एक कहाणी पाहूया. तर काय होतं की एकदा शंकर आपल्या कक्षेत झोपलेले असतात आणि बाहेर गणपतीला त्यांना पहारा देण्यासाठी थांबवलेलं असते, त्यांना उभं केलेलं असते की माझे आतमध्ये कोणालाही सोडू नको, मला आराम करायचा आहे आणि आतमध्ये तू कोणालाही सोडू नको किंवा आतमध्ये तू कोणालाही येऊ देऊ नको. तर होतं काय की असंच परशुराम येतात आणि परशुराम सांगतात की मला शंकराशी खूप महत्त्वाचं काम आहे आणि मला त्यांना भेटायचं आहे. पण गणपती बाप्पा आपले कसे ऐकणार? त्यांना तर आदेश मिळाला होता ना त्यांच्या वडिलाचाच, म्हणजेच शंकराचा आदेश मिळाला होता की आतमध्ये कोणाला सोडू नको. आणि मग ते कोणाला कसे सोडणार? आणि त्याचप्रमाणे त्यांनी परशुरामाला सुद्धा सोडलं नाही. परशुराम थांबले थोडा वेळ, परंतु त्यांना महत्त्वाचं काम असल्यामुळे पुन्हा त्यांनी गणपतीला विनंती केली की मला आतमध्ये जाऊ दे आणि मला त्यांच्याशी भेटू दे, मला त्यांच्याशी महत्त्वाचं काम आहे. पण बाप्पा काही ऐकायला तयार नव्हते. आणि मग झालं असं की गणपती बाप्पा आणि परशुराम यांच्यात चांगलं घमासान युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये परशुरामाजवळ असलेल्या त्या परशुनी गणपती बाप्पाला लागलं, म्हणजेच त्यांचा दात तुटला आणि मग ते घायाळ झाले. आणि मग अशा वेळेला गणपती बाप्पाची आई म्हणजेच पार्वती, तर आईनी गणपती बाप्पाची खूप म्हणजे त्यांची सेवा केली. त्याला गोड धड खाण्यासाठी, नरम खाऊ घालण्यासाठी, त्याला खाता यावं म्हणून त्यांनी मोदक केले आणि असे मऊ मऊ मोदक त्यांनी गणपतीला खाऊ घातले. त्यामुळेच गणपती बाप्पाला मोदक आवडतात अशी तेव्हापासून एक आख्यायिका आहे. त्याचप्रमाणे दुसरी सुद्धा एक आख्यायिका अशी आहे की काय होतं की एकदा गणपती बाप्पा आणि त्यांचे वडील म्हणजेच शंकर आणि पार्वती असे तिघही जण अत्री ऋषीकडे जातात. आणि अत्री ऋषीकडे गेल्यानंतर तिथे त्यांना आदरातिथ्य होतं, त्यांचा जेवणाचं विचारपूस होते, त्यांना जेवू घातल्या जाते आणि शंकराचं जेवण होतं, पण गणपती बाप्पाचं मात्र काही केलं जेवण संपत नाही, ते जेवतच राहतात. सगळं संपून जातं पण त्यांचं जेवण काही होत नाही. आणि मग अनुसया माता, अत्री ऋषीची पत्नी अनुसया माता त्यांना एक मोदक देते करून आणि हा मोदक खाल्ल्यानंतर गणपती बाप्पाचं पोट भरतं आणि ते ढेकर देतात. आणि ढेकर दिल्यानंतर त्यांचं पोट भरलं आणि ते अत्री ऋषीची पत्नी म्हणजेच अनुसया माताला सुद्धा आनंद होतो. आणि त्याचबरोबर बघा, शंकराला सुद्धा ते 21 ढेकर देतात शंकर. आणि असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाला जर मोदक दिले तर सर्व देवांना त्याचा प्रसाद मिळतो किंवा सर्व देवांपर्यंत तो प्रसाद पोचतो. अशा प्रकारचा एक आख्यायिका आहे की तुम्ही जर गणपती बाप्पाला 21 मोदक दिले तर सर्व देवांपर्यंत तो तुमचा प्रसाद पोचतो, अशी एक आख्यायिका आहे. आता गणपतीचे दिवस आहे आणि मोदकाची मात्र रेलचेल चालू असेल, नाही का? तर अशी ही आख्यायिका बघा, तुम्हाला आवडली का? आणि आवडली जर असेल किंवा तुम्हाला अशाच प्रकारची एखादी आख्यायिका माहिती आहे का, कशाबद्दल, ती कमेंटमध्ये कळवा. आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.